तेज मराठी चॅनलच्या बातमीचा इम्पॅक्ट, ओव्हरलोड कोळसा वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांचा कारवाईचा बडगा. महाड एमआयडीसी पोलिसांनी केली धडक कारवाई. ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या दोन टाटा डंपरवर 40 हजारांचा दंड. 2 दिवसांपूर्वी तेज मराठी न्यूजने केली होती बातमी प्रसारित. एमआयडीसी पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी उचलला कारवाईचा बडगा. एमआयडीसी परिसरातील कारखानदारांना आणि वाहनधारकांना वाहने नियमात चालण्याचं केलं आवाहन. दिनांक 7 एप्रिल रोजी महाड औद्योगिक परिसरामध्ये कारखान्यांना लागणारा दगडी कोळसा याची अवैध आणि क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक व्यापाऱ्यांनी ट्रान्सपोर्ट यांच्यामार्फत गाडीच्या क्षमतेपेक्षा जास्त केली जात असल्याची बातमी तेज मराठी न्यूज चॅनेल मार्फत प्रसारित केली होती. या बातमीची दखल महाड एमआयडीसी पोलीस स्टेशन यांच्यामार्फत तात्काळ घेण्यात आली असून दिनांक 8 एप्रिल रोजी एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या आदेशानुसार एमआयडीसी पोलीस अंतर्गत ट्रॅफिक हवालदार तेजस कदम यांनी दोन टाटा डंपरवर कारवाई केली. दोन्ही गाड्यांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त कोळसा वाहतूक होत असल्याचं आढळून आल्यानं केंद्रीय वाहन अधिनियम कलम 113, 194 अंतर्गत कारवाई करण्यात आली. यातील टाटा डंपर क्रमांक MH 46 BM 7344 dumper गाडीला 28,000 किलोग्राम गाडीसह परवानगी असताना यामध्ये 37,480 इतकी जास्तीची वाहतूक करत असल्याचं आढळून आल्यानं सदर टाटा डंपरमध्ये क्षमतेपेक्षा 9480 म्हणजे जवळपास 10 टनाची अधिकची वाहतूक आणि MH 46 BU 7344 या टाटा डंपरला 28,000 किलोग्रामची परवानगी असताना या डंपरमध्ये जवळपास 42,020 किलोग्राम अधिकची वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आलं. यामुळे परवान्यापेक्षा 14,020 किलो म्हणजे जवळपास 14 टनाची अधिकची वाहतूक केली असल्याचं नमूद केलंय. दोन्ही टाटा डंपर चालकांना महाड एमआयडीसी पोलिसांमार्फत माननीय कोर्टात हजर करण्यात आलं व माननीय कोर्टाने दोन्ही टाटा डंपरना प्रत्येकी 20,000 रुपये दंड ठोठावलाय. महाड एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या आदेशाखाली ट्रॅफिक हवालदार तेजस कदम यांनी ही धडक कारवाई केली. महाड एमआयडीसी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी महाड एमआयडीसी परिसरातील कारखानदार आणि वाहनधारक यांना नियमांचं पालन करत वाहने चालवण्याचे आवाहन केलं. तेज मराठी न्यूज मार्फत बातमी प्रसारित केल्यानंतर पोलीस प्रशासनाने कारवाई केल्यानं क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करणाऱ्या कोळसा व्यापाऱ्यांना एकाच दिवसात 40 हजारांचा दंड लागल्यानं व्यापाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणलेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काल अनधिकृत म्हणता येणार नाही, परंतु गरजेपेक्षा जास्त लोड आणि गाड्या ज्या आहेत ते बेदरकारपणे भरधाव वेगाने चालवल्या जात होत्या. त्यामुळे विशेष मोहीम राबवून दोन वाहनांच्यावरती कारवाई केली आणि त्याबाबतचा खटला जो आहे तो माननीय न्यायालयामध्ये सादर करण्यात आला होता. न्यायालयाकडून दोन्ही वाहनांना प्रत्येकी 20,000 रुपयेप्रमाणे दंड करण्यात आलेला आहे. आपल्या माध्यमातून माझी महाड औद्योगिक वसाहतीमधील सर्व कारखानदार आणि वाहतूकदार, ट्रान्सपोर्ट करणारे व्यावसायिक सगळ्यांना विनंती आहे की MIDCमध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत आणि आपल्या ताब्यातील वाहनं योग्य क्षमतेनं आणि योग्य वेगामध्ये चालवली जातील याबाबत आपापल्या स्तरावर दक्षता घेण्यात यावी.